नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस चालू झाला आहे आणि आम्ही चाललो आहे आता किरवं पकडायला, म्हणजेच मुठे. बघू किती भेटतात ते दाखव तुम्हाला नंतर. चला मग जाऊया. हे आमचा छोटा आहे आणि मोठा दादा आहे आणि चाललो, बघू कुठे भेटतं, तुम्हाला दाखवतो लास्टला. हे बघा पहिल्या पावसाचे मुठे आमचे. हे बघ कसं चावतात ते. गोरख होतो धर इजून पडल्या बाहेर दिसत रे. यो यो काय नाही आहे. या पहिले पावसा मुठे
धरवतील का मला?
ते बघा आता पाया खाली टाकले आणि कसा ठेवायचा.
थांबा हं. एक फोन एक तुझा
असा आता धर फोन. यो कोणी खिशात ठेव यो.
नाही त्या खिशात नाही, नाही जोडत ठेवला.
मस्त आहे मोठा मोठा ना. हे बघा कडू मोठा मोठा साईज भेटत आता. हे बघा साईज.
तो ना सोड तशान.
हे बघा माय पायाला चावला आता हायचा तर. हे बघ चाललंय मग खाना घेऊन. चला त्याला ठेव आपल्या पिशवीत आता. हे बघा बारका बारकाला निघालं पण त्याला धरायचं नाही, त्याला जाऊन द्यायचं. आणि आमचा मोठा दादा आणि आमचा बारीकला भाऊ, आम्ही तिघे मिळून आलो. काळोखाच का नाही दिसत रे मित्रांनो. हे बघा ही काळी धवळी गिरदी पण निघालेत आणि हे मोठे पण आलेत. हे बघा काय घेऊन चालले सगळं. याला पण घेऊ, साईज मोठे. असा मागून पकडला मग चावत नाही शक्यतो, त्याच्यामुळे तर कधी मोठाला मागून पकडायचा. गोरं घे रे. हे बघा कसं खात आहे. चारा तर भरपूर भेटला आता. <laughs> ते ना गोरं कसा जोडा की आता खात नाही. अरे खाई ना. चल पळ मग. चला जाऊ दुसरे आपण मुठ्ठे घेऊ. आणि हे बघा कसं लगेच पळायला लागलं, म्हणजे पाणी पडून आता लगेच चतुर झालं. हे बघ कसं दिसतंय. जा रे जा तू तरी. हे बघा कसा कशी साईज आहे ही. का खाना जेवण चाललाय बाबा रे.
आणि ही साईज बघा किती मोठी आहे. जीव छोटा आहे पण त्या खाना बघा कसा आहे, कसा आहे, कसा आहे. ते चालला जेवण. जा पळ. शुक, शुक, शुक. जा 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 जा.
हे बघ, याच्यात गेला.
जा, हा, जा खाना घेऊन जा. तो बघ खाना घेऊन गेला तो. ही बघा साईज, ही रानामध्येच भेटते हा, अरे पठाराला नाही भेटत. अशी साईज असते ती जंगलामध्येच. ह्यो काय माहित कसं काय आलाय जंगलात एवढूसा. हे नांगे कशी. चल जा रे पिच्चाळा. हे बघ कसा करवंदा काय दिलाय. काय म्हणते त्याला करवंदा, त्याला धरू आता. हे बघा, मागून पकडला आणि गोंटीत टाकला, ते नंतर दाखवेल. हे बघा जंगल आहे, जंगलात आम्ही चाललो आणि आम्ही हे बघा किरव, हे बघा. इकडं मात्र धिंगाणा नाही. हे बघ हिरवागार असून खायला. हे बघा जंगलामधलेच मोठाले असतात आणि तेच आम्ही घेतो. बारीक बारीक सगळे हे करतो. अरे हा मोठा आहे, मोठा आहे. ए हे बघा कसा लगेच नांगा पांगून. हे सोड. हे आमचा व्हिडिओग्राफर दादाचा चॅनल आहे, त्याच्यावर व्हिडिओ काढायचे. बाकी ही माझी यो यो मठाचा आहे. चल तुला जाऊ. ही बघा साईज कशी, साईज इसे बोलते साईज. ही बघा साईज कशी आहे. ही बघा साईज, साईज. बोटाला टांगून गेलाय तो.
नंतर राहू दे.
हे बघा, हे तर होता काय
तो मोठा आहे.
इस होल के अंदर गया रे बाबा. हे बघा का सायलेंट मध्ये थांबलाय. अरे व्हायलंट झाला.
धरता येईल का? पायाला जमलाय, पायाला जमलाय.
ते सोडून, ते सोडून, ते सोडून.
पायाला झोमलाय, बुटातून झोमलाय. मोठालाच लाग घ्यायचा, बारकाला सोडून द्यायचा, असा आमचा रूल आहे आमच्या कॅमेऱ्यात. हे बघा, फक्त मोठी साईज घ्यायची, मोठी. आणि इकडं भरपूर निघतात, पण त्याच्यामुळे दवा नाही का एकाने खोलली ना, त्याच्यामुळे मोठं मोठाला ते निघालं आणि छोटाला ते निघतील नंतर. असं दवात ना ते खोलले नाही जास्त बघा, त्याच्यामुळे क्वांटिटी कमी आहे.
जरा थोडंसं हे सलामत आता.
आणि हे बघा, हे बघा, गेला गेला गेला.
दोन्ही धरा, दोन्ही धरा. हा मोडला द्यायला.
हे बघा, नाही मोडला ना गोरख.
तसा येऊ मोठा.
हे बघा, यो ही पण मोठी साईज आहे आणि तशी ही मोठी साईज आहे, पण ते बुटाखाली टाकले मी. हे बघा, हे कसं घेऊन चाललं चारा. गोरख होता जोड राहू दे, माझा क्लिअर दिसत. बाकीची पब्लिक बारकाल नेते आणि बघा काय साईज नेतो. ही कॅमेऱ्यामध्ये बारीक दिसत आहे, पण आहे साईज ना. गोरख आहे तुझ्या व्हिडिओकडं. हे बघा साईज या शिंगड्यात. हे बघा काय साईज, एक पण छोटी साईज नाही. हा काय सायलेंट राहायचं. या बागला गॅस तयारी, माणूस आला लागला की उलटा व्हायचा.
धरला नाही एवढा.
ये बघा, यो सुलतान चाललाय एकदम बिल्डर. अरे पळू नको, चल खाना जेवण चाललाय. तर मग सांगा बुट्टात लागला काय. हे असं धरला का ठेला पाहिजे. हे बघा काय जाय मारून. ही मोठी साईज आहे ना, ती पक्के दूर पकडा लागत आहे. हे बघ कसं निघालं लगापाट हे, पण हे बारीक साईज आहे, त्याच्यामुळे आम्ही याला सोडून देतो, याला यायचं नाही. जाऊ त्याला जगू दे, खाऊ दे. आणि चालले आमची मंडळी पुढं. ही बघा एकदम मोठी साईज, जंगलामधला बाहुबली, जंगलामधला बाहुबली आहे तो. हे यो बघा कसा घेऊन चाललाय, पाय देऊ दे, तो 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 पळाला. आणि त्याने बघा हा चारा टाकून एकटाच पळाला जीव वाचवायला. पण काय आता साईज मोठी असले कारण त्याला घेवाच लागला. चला मग आता पुढं. ही बघा साईज. हां हां ही बघा साईज कशी आहे, साईज त्या धरला.
हाताचा पंजा एवढी साईज आहे. हे बघा जंगलामध्ये कसं असतात हा एवढे. आणि हा बघा साईज आता त्याचा नांगा कसा असेल. हे बघा नांगा, अशी साईज असते अशा जंगलामध्ये. <laughs> हे बघा साईज मोठी आणि ओल छोटा मध्ये अर्धा जाऊन राहिलाय. छाय गोरख याची कळ ना तू <laughs> दव बारीक नाही, त्या मोठा झालाय.
जवळ कडला.
अरे यार मोडला रे.
मोडला मोडला.
आता मोडला म्हणजे त्याला घ्यावाच लागेल असं.
टिकू. लगे निवडून पोहा पाते.
हे बघा आमचं आणलंय मिक्सिंग, त्याच्यात मोठमोठ्या चिंबोऱ्या आणि हे किरव.
हे कारले मेल्या.
मग मेरे द्यावा.
मेल्यावर जाऊन कडे त्या कसे असते.
हे बघा साईज कशी साईज हे. आणि अजून हे एक राहते अजून.
हे बघ झोंबला चांगला.
हे बघा एकमेकाकडे झोंबलं फायटिंग ही त्या.
सोडणार आहे त्या.
हे बघा सांगड, तुम्हाला उचलून दाखवतो. हा उचलून हे नाही, एक एकच आला. याच्यात दोन प्रकारचे आहेत. चिंबोऱ्या आहेत हे आणि मोठे आहेत. हे बघा साईज आहे चिंबोऱ्याची. अरे तो हे बघा.
त्याला जाऊन दे. तर हे.
चला आम्ही सॉर्टिंग करायला दिले, म्हणजे किरव याच्यामध्ये आणि चिंबोरे चिंबोरे याच्यामध्ये. हे बघा. एवढा आणला आम्ही किरवा आणि चिंबोऱ्या. सॉर्टिंग नसतं केली पण असं केलं ना त्यांनी, एकमेकांना खाल्लं त्याच्यामुळे सॉर्टिंग करून ठेवली. हे बघा चिंबोऱ्या.